नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
शहादा-दोंडाईचा रस्त्यावर भीषण अपघात. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडून महिलेचा मृत्यू. दीपक गोसावी. नमस्कार. शहादा ते दोंडाईचा रस्त्यावर रिलायन्स पेट्रोल पंप परिसरात शुक्रवारी दुपारी एक भीषण अपघात घडला. एका दुचाकीने दिलेल्या हुलकावणीमुळे रस्त्यावर पडलेल्या महिलेच्या अंगावरून भरधाव ट्रॅक्टर गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर तिचे पती गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात दोन अज्ञात वाहन चालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मलोणी तालुका शहादा येथील रहिवासी रवींद्र लोटन देसले आणि त्यांच्या पत्नी मालुबाई रवींद्र देसले, वय 38, हे दोघे आपल्या दुचाकीने क्रमांक MH 39 AA CZ 6768 दोंडाईचाच्या देशाने जात होते. दुपारी 3:15 वाजेच्या सुमारास फॉरेस्ट ऑफिस ते रिलायन्स पेट्रोल पंपाच्या दरम्यान एका अज्ञात मोटारसायकल स्वाराने क्रमांक MH AA 2009 Desale यांच्या दुचाकीला जोरदार हुलकावणी दिली. या हुलकावणीमुळे रवींद्र देसले यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी रस्त्यावर स्लिप झाली. यावेळी मागे बसलेल्या मालुबाई देसले या रस्त्यावर फेकल्या गेल्या. त्याच क्षणी पाठीमागून येणाऱ्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या क्रमांक MH 19 CZ 2524 चालकाने आपल्या ताब्यातील वाहन बेदरकारपणे चालवत रस्त्यावर पडलेल्या मालुबाई यांच्या अंगावरून नेले. या भीषण अपघातात मालुबाई यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर माणुसकी दाखवून जखमींना मदत करण्याऐवजी दुचाकी चालक आणि ट्रॅक्टर चालक हे दोघेही अपघाताची माहिती न देता घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेत रवींद्र देसले हे देखील जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मयत महिलेचे मेहुणे भटू सीताराम सोनवणे यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलिसांनी अज्ञात मोटारसायकल चालक आणि ट्रॅक्टर चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 106(1), 281, 125 अ, 125 ब आणि मोटार वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र वावरे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या वाढत्या वेगामुळे आणि बेशिस्त चालकांमुळे परिसरात संताप व्यक्त केला जात आहे.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.